तुमच्या कधी लक्षात आलं आहे का? स्पर्धेच्या शेवटी रौप्य पदक विजेत्यांपैकी कांस्य पदक विजेता अधिक आनंदी असतो. तसं बघायला गेलं तर कांस्य पदकापेक्षा रौप्य पदक विजेता अधिक आनंदी असायला पाहिजे. पण मानवी मन हे गणिताप्रमाणे काम करत नाही. हे सगळं विपरीत विचार, काउंटर फॅक्च्युअल थिंकिंग नावाच्या घटनेमुळे घडते. रौप्य पदक विजेता विचार करतो, अरे मी सुवर्ण पदक जिंकू शकलो नाही. कांस्य पदक विजेता विचार करतो, किमान मला पदक तरी मिळाले. हरल्यानंतर रौप्य पदक जिंकले जाते, परंतु कांस्य पदक जिंकल्यानंतर जिंकले जाते. आपल्या आयुष्यातही असंच काहीसं घडतं. आपल्याकडे जे आहे त्याची आपण कदर करत नाही, पण जे नाही त्याबद्दल दुःख व्यक्त करत बसतो. आपल्या आशीर्वादाबद्दल कृतज्ञ राहा. जर आपण मोजू लागलो तर आपल्या समस्यांपेक्षा आशीर्वाद खूप जास्त असतात. आयुष्य हे आपल्या निवडीवर अवलंबून असते. सकारात्मक आणि प्रेरित राहण्यासाठी नेहमी तुम्हाला मिळालेले आशीर्वाद मोजा. प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ राहा, कारण तुमच्याकडे जे आहे ते कित्येकांकडे केवळ स्वप्न असू शकतं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.